या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
सक्षम बना, अविरत प्रगती करा. बर. अरे सावकार आले वाटतं. वा या वा वा वा, या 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 सावकार या.
जय बालाजी, जय बालाजी.
या, बसा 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 बसा.
शाला सरपंच, हे ग्रामपंचायत बंद आहे तरी तुम्हाला आज ग्रामपंचायतमध्ये कशाला बोलवलेला असतो?
अहो एक महत्वाचं काम आहे, आपल्या ग्रामपंचायतला आहे ना एक टेंडर काढायचं आहे.
शाला जय बालाजी, हे म्हणजे रोकड्याचा काम आला.
हा पंधरा लाखाचं काम आहे रस्त्याचं.
जय बालाजी, जय बालाजी, हे तर चांगला गोष्ट असतो.
हा आणि माझ्या डोक्यात काय माहिती आहे का, की इतर कुणाला मिळण्यापेक्षा आहे का नाही हऱ्या नाऱ्याला एक.
जय बालाजी, जय बालाजी.
अरे
ते हऱ्या नाऱ्याच्या तू नावच काढू नको.
अहो सावकार, मला सांगा, त्यांनी उलटे धंदे घाम चालू असतात, परंतु जर आपल्याला सुधरवायचं त्यांना म्हणलं तर एक संधी द्यायला काय हरकत आहे?
शाला जय बालाजी, त्या हऱ्या नाऱ्याला मी ना कितीतरी चान्स दिला, पण ते सारखा माझ्या जानवर येते आणि मला रोकड्याला फसवते. मला त्यांना चान्स द्यायचा नाही. ए ते हऱ्या नाऱ्या आणि तुम्ही बघा, मला त्यामध्ये घेऊ नको.
अहो ऐका की तुमचा पण फायदा आहे. कसा ते सांगतो तुम्हाला. बघा, त्यांना जर आपण रोडचं काम दिलं तर त्यांच्याकडे काय वाहनं आहेत का? डंपर म्हणा किंवा रोलर म्हणा, मिक्सर म्हणा, हे तुमच्याकडे ह्यातले बरेचसे वाहनं आहेत का नाही?
जय बालाजी. शाला ते माझ ए बघ
हा
राम राम सरपंच, आज सकाळ सकाळी बोलवलं
राम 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 राम. सकाळ सकाळ बोलवले म्हणजे आज तुमचं जरा चांगलं काम करायचं आहे असं ठरवलंय.
का बरं?
अहो तुम्हाला एक काम द्यायचंय ग्रामपंचायतकडनं.
हा मग काम म्हणल्यावर ठीक आहे.
शाला नाऱ्या, त्या हऱ्याला पण बोलावला होता, तो एक तास तोंड उचलून आला इकडं.
हा अरे येईन हो, कामात येतो सकाळ सकाळ. तो म्हणला तूच बघून ये काय काम आहे, सांगा काय काम आहे.
बरं, एक मुद्द्याचं काम, आपल्या ग्रामपंचायतकडनं पंधरा लाखाचं एक टेंडर निघणार आहे बांधकामाचं रस्त्याच्या.
हा बर, हा
हा तर ते मी तुमच्या दोघाला देतो, हऱ्याला नाऱ्या. हा
चालतंय चालतंय. अहो रस्त्याची सगळी काम आम्ही करतो. हऱ्या नाऱ्याने कुठलं काम नाही केलं असं झालंय का? अं, पाट्या टाकायचं हे सगळं काम करतो आम्ही.
नुसत्या पाट्या टाकायच्या नाहीत, मटेरियल सगळं व्यवस्थित वापरायचं.
मग हा
आणि हे काम तुमच्यावरती देखरेख करण्यासाठी वरचा एक अधिकारी असणार आहे.
म्हणजे सावकार सरपंच तुम्ही मला अख्खं टेंडरच देताय म्हणायचं की.
हो, अख्खं टेंडरच देणार.
ए शाला नार्या, तुम्हाला अख्खं टेंडर देते, पण ते रस्ता चांगला करायचा असतो बरं का.
हा हा
हा
ते डांबर, ते खडी, ते सगळं कामगार, ते सगळं तुम्हाला लावावं लागणार.
अहो रस्ता रस्ता म्हणजे एक नंबरच. एक तर आपल्या गावच्या रस्त्याने सगळी बोंबालत्यात ह्यांच्या नावाने. हा अहो रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता आहे कळा ना. महागल ते त्या बाबण्याच्या बायकोची डिलिव्हरी त्या रस्त्यातच झाली. सगळी लोक बोंबालत्यात. असा रस्ता बनवतो, असा रस्ता बनवतो एकदम प्लेनच. अहो तेल जरी ओतलं ना असं भरून घेता ना, असा प्लेन रस्ता बनवतो.
जय बालाजी, जय बालाजी. म्हणजे ते तुम्हाला आहे ना चांगला काम करावं लागेल. आता तू एवढा चांगला करतो म्हणल्यावर त्याला पण हे काय करावं लागेल, हे तुम्हाला काय जमणार नाही.
हा
तुम्हाला एक इंजिनियर ठेवावं लागेल, ते सुपरवायझर ठेवावं लागेल. काम चांगला केला तर तुम्हाला रोकडा चांगला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुम्हाला जर डम्पिंग लागला, टेलर लागला, कुठला बी वाहन लागला तर सावकाराचा आहे, ते काय काळजी करायचा नाही.
हा हा अहो तुमचीच वाहनं सांगणार की आता काम आम्हाला एवढं तुम्ही दिलंय म्हणलं वाहनं काय बाहेरचे गावचे सांगणार का?
जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी.
हा आपल्याच गावची वाहनं लागणार.
पण लक्षात ठेवायचं, तुमच्या कामावरती देखरेख करायला शासनाचा एक अधिकारी असणार आहे आणि त्याचबरोबर मी पण ग्रामपंचायततर्फे एक अधिकारी नेमणार आहे तुमच्यावर बघ लक्ष ठेवायला.
अहो सरपंच ठेवा की, आम्ही कुठं नाही म्हणतोय. रोड असा बनवतो असा बनवतो झाकपाक का नाही. अहो उद्या म्हणले पाहिजेत अख्ख्या देशाच्या सगळे रोड हरियाणाऱ्यालाच कॉन्ट्रॅक्ट द्या, असा चकाचक रोड बनवून टाकतो, तुम्ही फक्त बघतच राहा.
हा,
एक नंबर झाला.
हा मग हा
हे आता लगेच जा आणि ते हऱ्याला घे आणि ते कामाला लाग बरं.
चालतंय चालतंय, मी आता हऱ्याकडे जातो, त्याला सगळी माहिती देतो आणि लगेच तयारी करतो. चालतंय, येऊ का?
चालेल चाल चाल, ये ये ये.
लय उपकार झाले सरपंच.
जय बालाजी, जय बालाजी. शाला सरपंच, हे हऱ्या नाऱ्यावर तो विश्वास ठेवला, आता मी पण ठेवला, पण जाऊ दे, दोन तरुण आहेत गावामधला, सुधरेल तरी.
हा हा, सुधरेल,
एकदा ते सुधारला की सगळा गाव सुधारायला येळ लागायचा नाही.
येळ लागायचं नाही, हे महत्वाचं.
चल मी जाते आता. जय बालाजी, जय बालाजी.
जाते, जय बाय. हा चला, आपण पण जरा जावा आता. अरे आप्पा, राम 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 राम.
राम राम. काय चाललंय सरपंच?
काय नाही, जरा हाय गडबडीत.
हा,
बरं, हऱ्या दिसला का तुम्हाला?
आयला अरे मगाशी गेला बाबा, नदीला गेलाय. मग मासा धरा गेलाय का खेकडं धरा गेलाय ही काय बघितलं नाही राव मी.
ठीक आहे, असू दे, बघू.
काय विशेष?
चला, काय नाही, जरा हाय ग्रामपंचायतची कामं असतात.
बर बर बर.
हा
आईला हे म्हातारे बी इकडे काय करताय? आप्पा काय करता इथं?
लगा करणाऱ्या
आ ते हऱ्या कुठे गेलाय?
आता का हऱ्या ती काय मासं धरतोय
काय त्याला एक उद्योग कळतोय का? अहो मोठं टेंडर मिळालंय आम्हाला, रस्ता बनवायचा, रस्ता मोठा गावातला.
असं म्हणतोय होय.
मग अख्खं टेंडर घेतलंय, हऱ्याला नाऱ्याला टेंडर दिलंय सरपंचानी.
तो तिथं मासं धरतोय बाबा, तो मासं धरतोय का खेकडं धरतोय, पण तिकडं आहे बाबा तो. चाललंय आपलं नावाचं काम नीट करायचं चाललंय काम.
काळानाला का कुशाला का? ए हऱ्या आला का काय करतोय इकडे नदीला? अरे
आयला.
ए हऱ्या आईला इकडे मास धरत बसला, गावलं काय?
अरे ना रे, अरे कशाचं लाका बारा तेरा दानोळ गेलं पण मासाच गावाना बघ आज.
बघ बघ लागलाय काय? का का आपलं नशीबच फुटक.
काय लयच अवघड झालंय का रे?
पण जाऊ दे, ये बाहेर जाऊ दे ते मास. अरे ये इकडे, लय आनंदाची गोष्ट आहे ते, राहू दे मास.
अरे थांब की आलाय तर आता
ये इकडे इकडे.
कशाचा आपल्याला जिंदगीत आनंद आलाय दावा.
अरे तुला सांगतो, आपल्याला टेंडर मिळालंय, टेंडर.
हा अरे पण कसलं टेंडर ना रे?
अरे ते रस्ता बनवायचं टेंडर मिळालंय.
म्हणजे रोडचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय म्हणतोय काय?
अरे पंधरा लाखाचं, पंधरा लाखाचं स्वप्नात तरी बघितलंय का पंधरा लाख?
अरे कुण्या दिलं पण?
अरे सरपंचानी सावकारांनी आपल्याला दिलंय टेंडरचे.
आपणच काम करायचं?
अख्खं काम आपण करायचं.
अरे पण नाऱ्याला का त्याला लेबर लागते आणि रोड रोलर लागन, ट्रॅक्टर, मिक्सर, कॉन्क्रीट लय झंझट असत.
हा अरे सावकाराचं आहेत की टिपर बिपर, त्यांचंच वडू की भाड्याने.
हा भाड्याने म्हणजे थोडक्यात ते khatta mitta पिक्चर मध्ये akshay kumar ला टेंडर रोडचं मिळालं तसंच म्हण की.
हा अरे सगळं झालंय, फक्त एक रोलर बाकी आहे. मी सगळं बघितलं या.
लोलर बघू ना, काहीतरी ऍडजस्ट करू ना आपण मग.
हा आणि लय पैसा मिळेल ह्याच्यात.
हा
अरे माला मालच हो आपण.
अरे लका टेंडर म्हणजे तुला सांगतो, आणि सरपंचाने एवढा विश्वास दिला कस काय आपल्या?
हा दिला वेळ कस काय म्हणजे त्याला कळा नाव आहे गावात हऱ्या नाऱ्याशिवाय कोण आहे का दुसरं?
नाही ती बरोबर आहे बरं का, पण त्या म्हाताऱ्याला बी वाटलं असेल सुधराव आहेत आणि आपण बी सुधरू.
हा? मग? हा, त्याला बी वाटलं हे काय बी उचापती करतात, एखादं चांगलं काम दिलं, चांगलं पैसे मिळलं तर दोघं रांकेला लागते आणि हे डोक्यात येतो.
हा अरे मी तर म्हणतो आता पंधरा लाखाचं काम आहे, टकाटक मध्ये करू, लय पैसे राहते.
हा हो.
आणि ते झालं ना डायरेक्ट महामार्गच, टोल नाकच असणार आपलं.
हा. आर आपल्या नावानेच हार्या नाऱ्या टोल नाका असाच असणार या.
हा डायरेक्ट आणि बसवायचे आपले पोरं.
बस चल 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 चल, बरं झालं ते राहू दे.
चल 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 चल, हे देतो टाकून इथं.
काय गावलं असलं दोन चार बाजून खाऊ की नाही होय खायला आपलं बी.
अरे नाही अरे सगळं नाही, चल चल आता हे.
भोसले, व्यवस्थित बंद करून घ्या, कळलं का? चला.
सरपंच, अहो का बोलावलं होतं?
अरे हा संगीता, तुला एवढ्यासाठी बोलवलंय मी की आपल्या ग्रामपंचायतला आहे ना एक मोठं टेंडर निघालेलं आहे रस्त्याच्या बांधकामाचं, आणि त्या टेंडरचं काम आपल्या गावातले हऱ्या नाऱ्या जे आहे त्यांना मिळालेलं आहे, म्हणजे दिलेलं आहे.
हा बर. हा हा हा. अयो काय सांगताय?
हो.
बर.
तर आता तुझं काय काम आहे माहिती आहे का, की त्यांच्या कामावरती देखरेख करायला सरकारी अधिकारी तर आहेतच, पण ग्रामपंचायतच्या वतीनं मी तुला नेमणार आहे.
काय? बर. हा हा. काय सांगताय?
तू व्यवस्थित देखरेख करायची. त्या इंजिनियरनी प्लॅन एस्टिमेट प्रमाणे किती सिमेंट, किती डांबर, किती काय मटेरियल वापरायचं दिलंय ना, त्याप्रमाणे ते काम करतात का नाही हे देखरेख करायची.
बर. हा, म्हणजे नुसतं देखरेख करायची होय मी त्यांच्यावर?
हां हा, नुसती देखरेख म्हणजे नुसतं ब लांबनं बघायचं नाही, ते बारकाईनं टेक्निकली सगळं मटेरियल व्यवस्थित वापरतात का नाही हे बघायचं.
नाही नाही, जवळ जाऊन आपलं. हा हा, नाही कंजूसपणा करतात का मटेरियल वापरताना?
हा हा, बरोबर बरोबर.
हा बर
चला चला, ह्याच्यासाठीच बोलवलंय. तर उद्यापासून ह्या कामाला.
बर बर. आणि पगाराचं काय?
हा, पगार पगाराचं होईल की, ग्राम ग्रामपंचायत आपली आहे, पगार मीच देणार आहे की.
पगार बरं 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 चालतंय मग, काय काळजीच करू नका तुम्ही.
हं, चला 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 चला.
सरपंच
हा अरे ये.
का बोलावलेलं सरपंच?
अरे काम कसं चाललंय असं रस्त्याचं?
अहो सरपंच एक नंबर काम चाललंय, तुम्ही राव हऱ्या नाऱ्याला भाकरीला लावलं विषय ना आता.
मग अरे आपला आपलं कसं आहे, हऱ्या नाऱ्यावरती ना, जास्ती करून तुझ्यावरती. हा, तो चांगल्या कामाला लागावं म्हणून.
नाही बरोबर आहे की राव. नाही आता तुम्हाला सांगतो पंधरा लाखाचं काम आहे ना, हे दोन चार लाख रुपये सरपंच राहत असत्यात.
बरं ऐक ना.
आणि हऱ्या नाऱ्या आता चोऱ्या माऱ्या, कोणाची अंडी चोर, कोणाचं काय कर, भांडणे हात नाही बाजूलाच निघलो. मी तर म्हणतो पंढरपूर हायवेचं काम आहे का नाही, बहुतेक हऱ्या नाऱ्यालाच मिळेल पालखी मार्गाचं.
हां, अरे अरे मिळतील, चांगले काम केले ना मिळत राहते.
हा चांगलं चाललंय.
बरं ऐक की, महत्वाचं म्हणजे तू हे ऐकलं असेल, कॉन्ट्रॅक्ट घेतलं का नाही, इकडं तिकडं जरा थोडंसं द्यावं लागतं का नाही?
हा ह्याने तर मोकळं झालोय आम्ही.
हा
काय सांगायचं अहो सरपंच, एक सुद्धा राव ह्या क्षेत्रात इमानी माणूस नाही.
मग
अहो हऱ्या नाऱ्या का नाही असे दिसाय चोर दिसत्यात बरं का, पण सगळी चोर आहेत राव.
बरं ते इमान्या. हा
प्रत्येक टेबला खाली पैसा सारावा लागतोय तवाच फाईल पुढं सरती. असं नाहीच कुठं की गेलंय आणि यान बसान काम झालंय. अहो पाहुणा रावळा सुद्धा दिसाना राव माणसांना.
अरे तसंच असतंय. बरं ऐक, त्याच्या पुढचं सांगतो तुला आता.
अवघड. हा
मला माझा पण जरा त्यात विचार कर.
अयो सरपंच, तुम मी सुद्धा तसं आहे पाच टक्के.
हो
अयो सरपंच, तुमच्याकडून अपेक्षा नव्हती राव.
तसं नाही रे हऱ्या, काय माहितीये का, समजा आता हीच काम तुला दुसऱ्या कोणी दिलं असतं तर त्यानं घेतलेच असते का नाही कमिशन?
हा बर, त्यांनी घेतला असतं, पण तुमचं व्यक्तिमत्व राव किती प्रामाणिक आहे सरपंच.
अरे आपण प्रामाणिकच आहे आणि कामं पण तशीच करतो आपण. काय माहितीये का की मला सुरुवातीपासून अनाथ आश्रमाला किंवा गोरगरिबांना मदत करायला नेहमी आवडतं.
हा
मी माझा सरपंच पदाचा भत्ता सुद्धा स्वतःसाठी वापरत नाही, मी अनाथ आश्रमाला दान करतो.
बर, हा
आहे का लक्षात?
असं वय. हा
तर त्या दृष्टिकोनातनं तुला सांगतोय की मी नियमानुसार जसे इतर करतात त्याप्रमाणे, नियम म्हणजे काय सरकारी नियम नाही, आपलं पाच टक्क्यांनी ते त्यातलं कमिशन यायला लागलं.
हो गेलं पाच म्हणजे आमच्या हाताखाली आता काय राहतंय का नाही काय माहिती.
हा
अहो काय बी म्हणा सरपंच,
अरे पण हे चांगलं काम आहे, तुमचा हातभार इनडायरेक्टली तुझा जे हातभार लागतोय ते चांगलं आहे.
नाही हऱ्या नाऱ्याचा असंच हात आहे बघा, ते रेषाच पुसलेल्या आहेत. काय किती पुसले ना उद्धार येत नाहीत हऱ्या नाऱ्या.
अरे हे काम चांगलं झालं ना तुला आणखीन कामं भरपूर देणार आहे.
काम द्या काम द्या, पालखी मार्ग आम्हाला शक्यतो मिळू द्या.
हा मग हो हा चालतंय चालतंय.
बरं येऊ का मग? सांग तुम्ही नाऱ्याच्या घालतो का नाव मग. हा ती कागदोपत्री सगळा व्यवहार तो बघतोय आता कसं या.
हा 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 सांग सांग. बर बर बर.
येऊ का मग? हा
हो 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 हो. चला एक काम झालं, हऱ्याला सांगून टाकलं एकदाच.
ए जबिया, अरे वडकी पाटकीने लागा ती वाळून जाईन की.
हो, ठीक आहे, चालूच आहे काम.
वड करा का ना
अरे त्यात सिमेंट टाकावं लागेल, लय कडक माल जातोय, एकदम कडक झालाय, वराची आहे नाही.
सिमेंट टाकावं लागन तुला, मुसकाडीतच पाडीन का थोडं झालं वय सिमेंट. वड तू.
आ, लय कडक वरा याय नाही हो, सगळं कडक माल झालाय हो.
अरे नाही इकडे इकडे तू दोन मिनिटं इकडे
आता काय?
इकडे. त्या बापाच्या घरचं सिमेंट आहे वैर.
आयु, अरे आयु,
तुला म्हणलंय ना हाईच वड, तेवढ्यातच दाबून बसव.
चालतंय, बरोबर.
सारखं सारखं सिमेंट सिमेंट करू नको, जा तिकडे बस.
हा या एवढ्यातला का भागवायचं दिलं सोडून, सिमेंट कमी खडी कमी कच कमी, कशाला रे तुला पाहिजेत? तुला रोज मिळतोय ना? अरे कमी सिमेंट मध्ये चांगलं रस्त होत असत्यात, आणि काय वापरायची लय गरज आहे रे तवा.
हा मिळते मिळते.
काय रे, काय म्हणतोय तू?
अगं काय नाही सगळे पोरांना सिमेंट वापरा की ते
काय सिमेंट वापरा? मी आताच ऐकलंय बरं का माझ्या कानानं, सिमेंट वापरू नको, सिमेंट वापरू नको.
नाही.
काय तुझ्या घरनं आणलंय का बापाच आहे तुझ्या?
अगं माझ्या बापाचं कुठला आता मी रोड घेतलाय म्हणल्यावर मलाच बघावं लागेल की सगळं.
मग तुला बघायला लावलंय, तू त्यांच्यामध्ये ढवळा ढवळ करायची नाही, मी आता सांगते.
हा हा
हा
अ त्यांचं म्हणजे अगं सगळं लेबर मी आणलं इकडून तिकडून हुडकून.
होय, दिसतंय तर दोनच, त्या पोपटानं ते जाबे हितलाच आहे की.
हा अगं दोन असू नाही तर शंभर असू, तुला रोड होण्याशी मतलब भोगणे मागायला आणला किती राहिलाय उलट तूच आता बिलाच्या तयारीला लाग, मला ते पेमेंट लागल.
होय, मला काय बिलाची तयारी? जर नीट काम आहे का ना, चोखपणे केलं ना तर बिल काढत असते, नाही तर बिल तुझं विसर.
हा
आणि
तू नाही काढलं तर सरपंच काढे, नाही तर तुला ठेवायचं म्हणून ठेवलंय.
आय, काय ठेवायचं म्हणून त्या सरपंचाने सगळी जबाबदारी आहे का नाही माझ्यावर टाकली.
हा हा हा
आणि ते हे रोड कसा काय मला बारीक दिसतोय, मोपून दाखव मला.
ए टेप टाक. हाय आणलाय का टेप तू?
काय टेप? मी काय अं, घरी काय टेप ही करायला गेली काय?
मग कशाला अधिकारी होऊन आलंय तोंड घेऊन?
काय आधी मग अधिकाऱ्याकडे काय टेप असतोय का?
हा टेप नाही काय नाही.
हा
अगं वय असते एखादं फोर व्हीलर नाही येत, खुरपाय चालल्या घेत आलंय वय असं वासा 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 मधनं उसात ह्यातनं.
ए खुरपाय खुरपाय मी अगोदर होती काय, आता कशाला ठेवलंय मला?
हा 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 हम्म तुला रुबाबच पाहिजेत, घरात पाव खाणार पण रुबाब करणार असलं काय का?
देखरेख कराय. हा बरं ऐक, ती टेप घे आणि मला मोपून दाव.
अगं धावतो की एक पूर्ण तरी होऊ दे की.
अरे पण आता दाखव की काय.
हे तसलं असतं वय, आधी काम पूर्ण करावं लागतंय मग त्याची माप होणार.
आणि तिकडचा कितीचा आहे रस्ता देव पलीकडचा?
कुठला जा की बघ तू आपली तूच.
काय टोपली तू बघ.
मग तुला ठेवलंय कशासाठी मग?
मी आता सांगते बर का, तू जर काळ बाहेर केलं, ए सांगे नाही मॅडम, मागासपासून संगे संगे करतोय.
हा हा तू सांगे मॅडम कुठलं आलंय तवा एवढा रोड पूर्ण झालं की तू खुरपच उचलत असती नाही तरी काय काय कशात आलंय बाय का तरी जा तिकडे माप घ्या जा.
काय बायको बियको आहे तुझी? हा संगे संगे करतोय. मॅडम मॅडम म्हणायचं नीट, नाही तर जीभ हासडून हातात दिल.
हम्म तुला कळेल खोऱ्याचा दांडा फिरवून टाकल्यावर मग.
हऱ्या सांगून ठेवती. काय काढते की बिल मग तुझं बराबर.
ए अरे काताड्या उरक की करा का ना बाबा, तिचा वैताग माझ्या डोक्याला झालाय.
ऐ परदेशी कर बर का, मी आता सांगते.
अगं करतो संगे ती जर नाही तर हान माझ्या टाळू चप्पल.
हा ती नको नको, तुझी टाळूली केस नाही काढायची मला.
हा काय
बरं ऐक, ती अं, मालक यायला लागलाय आता तो सर.
अगं ते कोणी बेव दे मला.
मी आता सांगते परदेशी उरक.
होय अगं ती गव्हर्नमेंटची माणसं कशाला बोलावती संगे मापाला?
हो, माझं जर ऐकायचं असेल तर नीट ऐकायचं, नाही तर मग ती माणसं बोलावती मी.
नकोय त्यांना. संगे तुला दहा पाच रुपये दे तू ह्या रोडच्या कामातनं, ती लोक नको ती लय मापक तंतोतंत घेत्यात.
म्हणजे मला काय तू बीग घालतोय काय?
अगं भेक नाही असतं ते थोड्याफार टक्केवारी देतो त्यातनं.
नाही नाही नाही, टक्केवारी नाही काय नाही, तुझं काम तू चोख करायचं, मी पण माझं काम चोखच करत असते.
हा हा मग जा जा ते माप घे मागली का ती.
हा नाही नाही, ती नंतर गेल माझी, मी तू नको मला शिकू काय.
हा
हा कर परदेशी काम, चल.
ए यार पोरांनो तू कशाला रे तू सिमेंट आणि ह्याजन मध्ये काढलेलं तुला कळत नाही काय? होय हा हाय ह्याच्यात भोगाव भागावता येत नाही तुला.
अरे निमार, अरे निमार होते म्हणून मागितलं.
येऊन वाच वाच करून गेली का नाही मोकळ्यात? पटकीने घ्या ओढून सगळं. ए काय बघतोय कर की.
लय ह्या संगीने वायता केला. अय, इसका ड्रायव्हर किधर गया? हाँ, अरे करो ना यार, जल्दी चालू थोडा. या संगी शंभर टक्के गोत्यातच आण.
ए हर्या, अरे का काय हे कुठं कुठवर आलंय काम?
अरे नाऱ्या, काय सांगायचंय तुला, लय मोठा कुटाणा झालाय. तू ये इकडं, ये ये ये.
आईला काय हे उद्योगला का डोक्याला हे परवडला पाहिजे तर आपल्याला धंदाला का? अरे अला का सिमेंट, अला का किती सिमेंट उडवलाय का एवढीच्या कामाला?
अरे ती तर जाऊ दे, तू बसून घे आधी बाबा, बस तू.
आईला हे परवडलं पाहिजेत का धंदा?
अरे संगी आलती बाबा, संगीने लय लय माझ्या डोक्याला वायता करून सोडलाय नाऱ्या संगीनी.
आईला आता ते नासकी कशाला आलते अनेक संगी का?
अरे ती संगी आली.
आता ते कशाला आलते तिला परपंचातलं काय कळालं आणि ह्यातलं काय डोंबलं कळतंय वय तिला?
अरे मस्तीला काय कळत नाही नाऱ्या, पण ती सरपंच माहित नाही वय.
हा हा हा
आपण इथून मागे सगळं उद्या केलं, त्याच्यामुळं आपल्या दोघावर स्पेशल काम कसं बी करण म्हणून तिने ध्यान ठेवण्यासाठी तिला तिची नेमणूक केली.
हा अरे पण माल तर क्लिअर आणतोय आता आपण, सिमेंट ही चांगलं क्लिअर आणलं, त्याला काय भ्यायचंय रे? आपलं काम चोख असल्यावर तिला काय भ्यायचे कारण आहे का?
अरे ती तर गोळ झालाय ना.
काय झालं?
अरे ही दाखवाय नुसत्या मी बॅग चांगल्या कंपनीच्या ठेवल्या, सगळा लोकल माल वाटून भरतो यार मी.
अरे भांडकुळा, पहिलंच काम भेटलंय ते बी लोकल माल वापर, म्हणजे तोंडात हाणल्यासारखं झालंय का? हा अरे त्या रस्त्याची रुंदी तरी बराबर घेतली का?
अरे नार्या काय करतो तू सांग बरं.
ती किती बारा फूट होती.
नाही ना, ती दहाच धरली दोन फूट.
अयो दहा, अरे तुझ्या आता दगडच घालून, अरे बाबा बारा फूट लागते ती.
अरे नार्या बारा फूट जर रुंदीचा रोड जर करायचा म्हणलं तर तुला सांग, टेंडर पास करून आणल्यापासून आतापर्यंत आपले पैसे गेलेत किती?
अयो
हा हा अरे सरपंचानी त्या सावकारापाशी तुझ्या पुढे मारल्या झाक्या, मला परत बोलवून घेतलं.
अरे पैसे गेला आणि ती ती कामगार कुठे आहे? कुठले आहेत कामगार? हा हा
सरपंच म्हणला हर्या माझं पाच टक्के गेलं का?
हा अयो हा हा
पाच टक्के तिथं गेलं. तिथनं पुढं पेपर गेलो तिकडं त्या साहेबाकडे घेऊन, ते फाईल बघितली, फाईल दिली फेकून पायात, उचलली, अरे त्यात बंडल लागतोय.
हा हा का
अरे जिथं तिथं लागा.
आला का मग ह्यांना सगळं वाटून आपल्याला काय घंटा राहायचंय का ह्यांना सगळं दिल्यावर?
मग तसलाच खेळ झालाय. मग मग मी बी काय केलंय माहितीये का, मी बी काय केलंय, हाईटला आपल्याला किती सहा इंच सांगितलंय.
आणि असलं कसलं टेंडर असतं वय तवा मग? हा सहा इंचाचा असा ब्लॉक.
हा मग म्या कडनी सहा इंच दावलंय, मध्ये दीडच इंचाचा रस्ता केलाय.
हा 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 मग बरं झालं, बरं झालं.
मग तसा विषय.
हा
मग सगळंच जर तू सांग, सगळंच चांगलं वापरायचं, स्टील चांगलं वापरायचं, खडी चांगली वापरायची, ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना पैसे द्यायचं ना, आपल्याला काय राहायचं?
हा हा आईला ती माझ्या डोक्यातच नव्हतो.
हा
आणि ती इंजिनियरला का त्याचं बी बिल राहिलं या नुसताच बॉम्बलतोय तो.
नाही तू काय कर माहिती का, ते मी इथंच थांबतो, ते काताडा आपला जब्यान ते पोपट्यान असलं
हा हा आणि त्यांच्या जेवणाचं काय केलंय? काय त्यांना दिलंय का नाही?
नाही ना, त्यांना कुपांचा तांदूळ आणून टाकलाय की म्या.
आला का लका डर गळीवला का गळटून जातात. जरा चांगला तांदूळ दे की कामगार टिकलं पाहिजेत का, तर आपलं काम पूर्ण होईन. अरे
अरे नाऱ्या बजेटच बसा ना, मी सगळा हिशेब केलाय, अख्खा रोड र होईन, पण आपल्याला काय राहायचं नाही.
हा
हा असू दे मरू दे, तू काय कर ते जाऊन ये साहेबांकड, ते बिलाचं बघ, मी इथंच थांबतो.
आईला मोकळ्यातला का उद्योग झाला हे घेण्या. पटकन येतो जाऊन मी. तू शेतलं बघ आणि परवडलं पाहिजे तर, नाही तर पहिल्याच कामातला का सगळी फाईट बसते.
हो नाही नाही मी आहे ना परवडायला.
होय होय.
लका ते बघतो कामगारांचं.
आता ह्यांना दाखवती. ए जब्या, कुठपर्यंत आलाय काम र?
काय इथपर्यंत आले आता.
मला ही मोजून दाखव बरं, ह्यो रस्ता किती ते केवढा आहे ती. दर पलीकडे चल. ए पोपट, का- काम करतोय ना व्यवस्थित?
ए संगे, अ, काय करते? मोप आताच मोपत्यात वय रोड.
अरे ए मला जी सांगितलंय ना काम ती करायला आली. मला लय दादागिरी दाखवू नको तुझी, दाखव इकडं.
अगं सगळे पूर्ण तरी होऊ दे की.
पूर्ण पूर्ण नाही न काय नाही, मी टेप घरनं घेऊन आली, तुम्ही टेप द्याय नाही म्हणून. दे इकडे लवकर चल.
तुला का अवघड आहे, धर का आताड्या तिकडं
हा आणि इकडे देऊ, नीट धर की र.
तिकडे धर की
ए अलीकडे घे, अलीकडे घे, नीट घे माणसावाने. अरे अरे काय रे, दहा फुटच भरलाय.
हा नाही बारा आहे कसं घे.
ए दहा आहे बर का, नीट बघ. मला येड्यात काढतोय काय तू?
अगं मग धरतो की पट्टा परत दोन फुटाचा राहिल्याला.
नाही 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 धरतो की म्हणजे मग अगोदर काय झोपा काढत होता काय तू? हा नाही नाही नाही, मला ऐका नाही तसली भीक घालायची नाही, आता सांगते मी.
अगं सगळे तुला देऊ का दहा पाच रुपये? तू कशाला? हा
हा हा अरे माड्याच्या माड्याच्या टाळूवरला लोणी खाणारा तुमच्या अवलाद आहे.
का का अरे काय टेप कुठं जाय काय? हा
काय सांगेन आणलाय?
ए मग टेपातच गोळ आहे शंभर टक्के. ते टेप बदलून आण.
हा आज टेप टेपट गोळ मग तुझा दे, तुझा टेप दे.
ए आम्ही टेप नाही, आमच्या मशनी मोठा मोठा आणल्या हे.
मग ऐक की, त्या ह्याच्याकडे असेल, पोपटकडे असेल, दे लवकर.
हा ए नाही नाही तेव्हा असला तरी देऊ नका संगे. तू सगळं सारखं सारखं संगे येऊ नको, सगळा रोड पूर्ण होती मग माप तुझी काय असते ती काढून घे.
अरे माप नाही बर का, मला आता सांगितलंय जसं काम चाललंय का नाही अगोदर ते घे, मा मोजमाप करून घे.
हा
तिथलं जे झालंय का नाही तिथलं बी घे, आणि जे होतंय का नाही तिथलं बी घे.
सगळे गोळ घाल नको, मला भारीतलं सिमेंट आणलं, हे बसन हे तर डिकूळ होऊन ह्याचा.
अरे हो, जरी बसलो ना तरी मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, कारण जो जसं जवळ आहे का नाही ते पहिलं काम होत नाही ना तवर दुसऱ्या कामाला हात लावायचा नाही.
हा हा
हा
अगं पण तू मधीच मापाचा खेळ कशाला केलाय संगे?
नाही दे मला अगोदर मोपून दे. हा दे लवकर, चल पडदेशी पलीकडचं घे.
बर काय कर संगे, तू आता जा, तू तार फिरव आणि जा आणि तासाबाऱ्याने ये.
हा हा तू तर नाही मॅडम म्हणायचं मी.
अगं तुला नाही मॅडम म्हणणार मी.
का मरतोय काय मॅडम म्हणल्यावर?
बर सांगा मॅडम, जावा तुम्ही आणि तासाबाऱ्याने या आणि माप घ्या, जावा.
हा ऐक की, नाही त्या सरांकडनं आली मी.
हा हा कुठल्या सांगा?
नाही नाही अरे त्या सराला सांगते जरा.
अगं साहेब नको गे सगळे का.
अरे अरे ऐक, ते मला सांगितलंय का नाही की मोजमाप करून या, ते त्याला सांगते की अरे काय अरे जा जा दहा रुपयाची ध्यानात नाही तुझी.
हा हा अगं सगळे माझ्या पोटा पाण्याचा विचार कर. अगं एकेकाळी तुला उसनं पासनं पैसे मीच देत होतो. अगं संगे. हा
हा त्या त्या मालका नाही का नाही पोटावर तुझ्या लात घातली का नाही मग तुझ्या का नाही डोक्यात फरक पडत नाही.
अगं संगे, अगं हे भाडण बिडण सगळं मशनीचं हे बा.
नाही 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 अजिबात नाही, ती बघ तुझं तू.
ए काथाडे इकडे, तू काय कर संगीच्या माग जा, ती साहेबापाशी काय बोलती बघ, जा पटकिनी.
ए जब्या, ए काय पोपट्या, काय तुझ्या बापाने नाव पोपट्या, कुठल्या अंगाने तू पोपट वाटतोय र? काळूराम नाव ठेवाय पाहिजे होतं. घे घे जरा आराम घे, आऱ्या नाही तर वर.
हा. अरे मी म्हणून तरी ऐकून घेतो. अरे असतात आतापर्यंत कंबारट्यात लाता घातल्यात. जरा दहा मिनिटं आराम घ्या आणि परत काम करा. मी काय ताण देणार नाही.
नाऱ्या, काम सगळं चांगलं चाललंय ना?
का रे? अरे बाबा पद्धतशीर दिसत नाही वय हे तुला.
ती संगी सगळ्या गावकऱ्यांना सरपंचाला ह्याला घेऊन निघाली या.
खरं सांगतो काय?
हो.
ए उठा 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 पोरांनो, ए जातो. ए का थड्या मुरकी जा की सिमेंट बिमेंट हातार की ह्याच्यावर जरा. ए तुझ्या पा तुझ्या तर आता उरक की लवकर सिमेंट आण. आईला सगळं पांढराटच पडलंय आता. आईला आलं वाटतं ते सरपंच हे बी. आईला आता काय करावं? ए अरे आणा की लवकर.
होय सरपंच, बघा तिथे सगळा काळा बाजार चालू आहे बघा.
हम्म. नाही बघू ग संगीता, एवढं तू
हा
बालाजी बालाजी, शाला हे सगळा काला बाजारच करत असते.
तू काम करते हे महत्वाचं आहे.
नाहीतर काय, या लवकर.
या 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 सरपंच या. बघा आईला चकाचक चाललंय अगदी रोडचं काम.
काय चाललंय ही चकाचक काम?
अहो सरपंच तुम्ही काम दिलंय म्हणलं आम्ही एकच नंबर काम करणार. एक नंबर सिमेंट. आहो माल बघा ना, नुसतं हिरवगार उठलंय की.
काय हिरवागार?
आणि कसलं काम करायचं?
लय हिरवागार उठलंय. अहो सगळे तर खडीवरच दिसते की सिमेंट टाकलंय का ह्याच्यात काय तुम्ही?
अगं संगे तुला चूल मूल फक्त घरातलं कळतं, ह्या रस्त्यातलं काय?
काय चुलमुल?
हिला कोणी हिला कोणी कामावर ठेवलंय सरपंच?
ते शाला
ए
घेण्या देण्याचं.
सरपंचने ठेवला.
नाऱ्या जरा तू थांब, संगीता तू पण थांब. हे बघ संगीता, मला तर एकंदरीत सगळं काम व्यवस्थित वाटतंय. ही दगडी दिसतात ना, ते अजून काम चालू आहे आणि सिमेंट बिमिट पण मला बरोबर वाटतंय. काय हो सावकार?
शाला तू बोलते ते एकदम बराबर बोलते, सोळा टका बरोबर आहे. पण मला काय म्हणायचंय, ते माझी गाडी लावलाय ना, मी पाठवून दिला.
हा तुमच्याच गाड्या आहेत की सगळ्या, असं काय करताय राव?
ए मग हे काम बरोबर चालणार असते संगे, तुझा बरोबर तुला बघायला आलेलो नसतो.
हा
हे आता हे पहिला पहिला काम चालू आहे, हे अजून फिनिश व्हायचं आहे ना, त्याच्यामुळे थांब जरा, चांगला काम होईल.
आपा तुम्हाला कसं वाटतंय हो हे काम?
हा आयला मला तर बरं वाटतंय बरं का.
हा अग हा
हे बघ, हाय जगत्यात गावातली चार पोरं जगू द्यायची.
होय, लय चांगली जगते ते.
हा आ, एक नंबर काम झालंय, असं काय करते लागा?
हा मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का सगळ्यांना की माझ्या डोळ्यात माती पडली?
मग काय बेकार झालंय काही?
नाहीतर काय आहे?
एक नंबर काम झालंय, आता चालूच आहे ना काम.
हो
शाला संगी तू काम चांगला करते, पण हे पोर हे लोक पण चांगलाच काम करते.
मग
हे बघ, हे फक्त पाहायचा असतो, बोलायचा नसतो. हे काम बरोबर होऊन दे.
संगीता हे काय म्हणले ना आता सावकार, अगदी बरोबर आहे.
अहो
सगळं काम व्यवस्थित चाललंय. तुला पगार पण व्यवस्थित मिळतोय का नाही?
हा
अहो पगार व्यवस्थित भेटतोय, पण गावातलं शेंबडं पोरग बी सांगाल की काम कसं चाललंय, ते चांगलं चाललंय का वांगाळ.
ए शाला संगे, तुला जे दिसतंय ना ते बोलायचा नसतो, हे काम होऊन द्यायचं असतो.
हा
ऐकून घे,
हे सरकारी काम आहे ना.
हा
शेवट शेवट बोल तू, काम तुला बघ कसं दिसतंय ते, एक नंबर काम होणार आहे.
शाला ए संगी, ए तू इथं थांबू नको बरं.
एक नंबर.
तुझा हिला अर्धा दिवस भरू द्या, हिला अक्का पगार देऊन टाका.
जाऊ द्या जळायला माझ्या तोंडाला का ना कुलूपच लावती. बसा तुमचं वाद गांडत.
चला हिला अक्का पगार देऊन टाका. चला चला,
हा चला.
हो
जय
चला चला
सावकार
बालाजी जय बालाजी.
चल. ए संगीता, ए.
सावकार आपा संध्याकाळी गाठ घ्या आणि तुमचं ट्रॅक्टर बी लावा, दोन खेपा टाका. साव अहो सावकार संध्याकाळी आणि ती कशाला नाचकीला सांगितलं सगळं, मग तिच्यापर्यंत पण पाकिट पोचवा की गप तोंड करा
पाण्याचं.
शाला जय बालाजी जय जय बालाजी.
ना तिचं.
अहो सावकार, ह्या संगीला कोणी लावली का आम्हाला?
ते शाला आहे ना सरपंच नाही घोळ घालून ठेवला. हे नेमका तुमच्या दोघांवरच सुपरवायझर म्हणून ठेवला.
अहो पण असं झाल्यावर आपल्याला हे परवडणार का धंदा? एक तर तुमच्या सगळ्या गाड्या लावल्यात आपण, हा त्या सरपंचाला पाकिट द्यायचं सगळ्यांना, आम्हाला काय राहिलं राहिलं तर पाहिजेत ना ह्याच्यात.
शाला जय बालाजी जय बालाजी. हे माझा रोकडाचा काम झाला ना.
अहो होणार की सगळ्या तुमच्याच गाड्यात राहू इथं टिप्पर येईन. हे दिसतंय का किती रोडचं काम झालंय?
जय बालाजी, माझा तेवढा रोकडा पाठवून दे.
होतो होतो आणि संध्याकाळी भेटा सांगा त्यांना.
जय बालाजी जय बालाजी.
आईला ह्या हर्या बी कुठं गेला? बर बर.
सगळे हरणाऱ्यानं तर अख्खं गाव ताब्यात घेतलंय ग त्याच्या. हा आता काय करावं, माझं तर डोकंच बंद झालंय. एवढं चांगलं कामाचं नुसती वाट लावायला लागले ते. हा सगळे मिळून नुसतं भ्रष्टाचाराचं नुसतं नुसतं वापसल्यावानी करायला लागले ते, पैसे काढायचं नुसती कामं चालले ते. एवढं निस्वार्थपणे मी काम करते, पण हे अख्ख्या गावाला कसं दिसना झालंय मला तीच काय कळाना. एकच आता युक्ती करावी लागणार आहे. ती झेडपी ऑफिसलाच जाते आणि मोठ्या त्या साहेबालाच घेऊन येते आणि कसं ह्यांचा काटा बसावते का नाही बघाच आता तुम्ही.
राघव, हे सगळं बरोबर आहे ना? जरा स्वच्छता व्यवस्थित ठेवत जावा.
सरपंच, त्या संगीने झेडपीच्या साहेबांना कळवलंय वरती.
अरे काय रे, झेडपीच्या साहेबाला कळवलं काय?
हो, ती रस्त्यात यायचं, ती वरून यायला लागले इथं इकडं.
अरे देवा, बर जा तू, जा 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 जा. अयो, झेडपीच्या साहेबांना सांगितलंय, मला सावकाराला आधी सांगितलं पाहिजे. सावकार सावकार सावकार, अरे सावकार सावकार, उठ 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 उठ.
शाला शाला सरपंच, हे काय झालं तुला एवढा गडबड मंदी काय आला तू?
हा अरे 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 ते आपलं ते हऱ्या आपण काम दिलंय का नाही,
हं
तिथं त्या संगीनं त्यांच्याबद्दल तक्रार झेडपीमध्ये केली आहे आणि आणि ती साहेब लोकांना घेऊन येते.
हे शाला हे तो एकदमच गोळ झाला मग. हे आता काय करायचा?
चला चला आपण बघू.
हे करू आपण, ते काहीतरी साहेबला मॅनेज करू, नाहीतर रस्ता तरी चांगला करून देऊ, नाहीतर हे गावाचं नाव खराब होईल.
हा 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 चल चला चला चला.
चला चला.
हा, थांबवा थांबवा साहेब इथंच गाडी. हो का साहेब?
म्हणजे
तुमच्या तिघातला कॉन्ट्रॅक्टदार कोण?
ए मॅ मॅ काय करतोय बकरीवाणी?
मी हे मी मीच आहे या.
हा येऊ साहेब बघा भ्रष्टाचारी माणूस.
हेच आहे का?
ए
घ्या चला मोपा घ्या, चला घ्या
अहो साहेब झालंय, अहो सगळं काय बिलच राहिलंय फक्त.
हा तरी हा आता चल कशी कामाला लावते का नाही तुला बघ आता.
मोपून घ्या, मोपून घ्या बरं चला चला घ्या मोपून घ्या.
चला साहेब, हा दाखव आता चल.
सगळे कशाला तू उद्योग. हा साहेब काय
काय सगळा रस्ता तर पांढरा शिपेत दिसतो, वापरले का ना सिमेंट ह्याला काय?
नावलंय सगळं सिमेंटातच भरलंय, काय सांगायचं. खडी आणत नव्हतो मी, पण सिमेंट हाय गयच नव्हती.
हो सर, अहो काय तुम्ही ह्याचं ऐकताय? हिथून तिथनं सगळा काजार काळा बाजारच केलाय बघा.
ए कशाचा आलाय बाजारा?
काय
कसं घ्या तर फार तिथं भिडावला की रस्ता.
होय बिडावलाय सगळा काळा बाजार. ह्याच्या एका शब्दावर सुद्धा विश्वास ठेवू नका. अहो दोन इंच सुद्धा एका नाही एवढा रस्ता भरला नाही. कुदळ घ्या आणि खोदून बघा तुम्ही.
अय, कुदळ कशाला सांगे, इथं कुठं कुदळ मिळते वय तावा.
नाही हा भेटते भेटते.
ए कुदळ आहे का बघा रे, कुदळ आणा, कुदळ आणा,
हो.
काय हाय काय हाय काय हाय, इथं कुदळ मिळते का?
ए, मारू नको त्याला, त्याला त्याला असू दे असू दे, मजूर जरी असला ना
हे मजूर आहे आमचं काम.
असं
तरी तो खरा आहे सर. हो का, त्याला सांगा कुदळ आणायला. ही
कुदळ आणा,
अहो साहेब चांगला रस्ता झालाय, कशाला खड्डा
फोडून बघा तुम्ही.
बघू आपण. ते पांढरा शिपीत दिसतोय सगळा रस्ता,
पाडायचाय?
हा मी कशी वाट लावते का नाही.
बघू दे. चला कुदळ घ्या, कुदळ घ्या, चला उकरून दाखवा थोडा.
हा तू आता बघच सर.
हम्म
हो का, अहो मला अजिबात मध्ये काय भरला नाही बर का. कुदळ एक टाकूनच बघा तुम्ही.
खाता इथं बरं, बघू दे,
ओय अरे अहो साहेब कशाला चांगलं
ए खोद पडदेशी
बघू दे, बघू दे,
नाही, मी
साहेब सांगा.
खोल खोल
खोदून नाही देणार बाबा. हे नाही, अजिबात नाही बाबा. चांगला रस्ता खराब करता का काय?
अहो पसरला की हो साहेब खाली.
ते बघू. चला ह्यांचं बिल कॅन्सल करा. चला मॅडम.
चला चला
हा गेली. अरे उकरा घ्यायचं का फोन? अरे काय उकार तू, काय उकार तू, काय जब्या ते टिकाव ठेव तिकडं. ओ साहेब, ओय संगे, अहो साहेब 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 थांबा.
चला साहेब.
संगे, अय अगं संगे थांब की.
शांत बसायचं, अजिबात काय बोलायचं नाही.
अगं संगे, अगं बिल तेवढं. अहो साहेब, अरे बोट गावली. अरे अरे सोडा का.
अरे जा तू का तिकडं, अरे जा की.
अगं संगे खाली की काच.
काय नाही सरक.
अय लका माझं बिल राहिलं. अरे बिल द्या की. अहो साहेब.